सो इथून लेफ्टला गेलो तर सावंतवाडी आणि राईटला गेलो तर आंबोली. हो हो, थोडक्यात वाचलंय बघा ट्रक. एक आर वन फाय आणि एक एक्सपल्स अशा दोन गाड्या आहेत आमच्या.
अभैद असं जंगल, उंचच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि त्यातून वाट सरत जाणारा हा रस्ता आणि रस्त्यालगतच मिळणारा धबधबा. वर्षभर धुक्याने वेढलेले शांत थंड हवामान, पावसाळ्यात धबधब्यांची मेजवानीच. ही घनदाट हिरवळ, दऱ्याखोऱ्यांचे अप्रतिम दृश्य, बायोडायव्हर्सिटीसाठी प्रसिद्ध, दुर्मिळ कीटक, उभयचर, साप यांचे अधिवास असलेले रोड ट्रिप आणि फोटोग्राफी प्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजेच आंबोली. चला तर मग स्पिरिट ऑन ठेवा आणि सुरू करूया आजचा स्पेशल आंबोली घाट आणि त्याचबरोबर आजऱ्यातील प्रसिद्ध ramtirth mandir. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मंडळी, मी उमेश कदम स्वागत करतो तुमचं UK RIDES या चॅनलवर. सकाळचे आता बघा नऊ वाजलेले आहेत आणि आपण निघालोय परतीच्या प्रवासाला म्हणजेच मुंबईला. तर आजचा रूट आहे गावापासून दोडामार्ग, दोडामार्गवरनं आंबोली, आंबोलीवरनं गडहिंग्लज, गडहिंग्लजवरनं कोल्हापूर, कोल्हापूर मार्गे आपण पुण्याला आज जाणार आहोत. आज पुण्याला राहणार आहोत. तर चार दिवस कसे गेले काही कळलं नाही, तर मजा आली. आणि आल्यापासून कंटिन्यू पाऊसच होता, त्यामुळे काही एन्जॉय करता आला नाही की कुठे फिरता आला नाही जास्त. हा, त्यामुळे जास्त व्हिडिओ काही बनवता आले नाहीत. आज थोडा लेट निघालोय कारण की माझ्यासोबत आहे आज भाऊ आहे जो की पुण्यापर्यंत, म्हणून म्हटलं थोडं लेट निघूया. आणि पेट्रोल पण आपल्याला टाकायचं आहे, फ्युलअप करायचं आहे आणि मग पुढे जायचं आहे. सो मी इथून आधी माझ्या तालुक्याला जाईल म्हणजेच दोडामार्गला जाईल आणि दोडामार्ग नंतर आपण पुढचा प्रवास करू. चला मग भेटू आता पुढच्या प्रवासात. तुम्ही प्रवासामध्ये कंटिन्यू राहा, धमाल येईल, मजा येईल, एन्जॉय करू आपण रोडचा हा एक्सपिरियन्स.
तर मित्रांनो, एक गोष्ट सांगेन, हे माझे दोडामार्गचे जे प्रेक्षक आहेत किंवा तुम्ही जर या रस्त्याने जर येत असाल की हा जो रस्ता आहे दोडामार्ग ते विजगर म्हणजे तिलारी घाट, हा खूप रिस्की रस्ता झालेला आहे. त्यामुळे इथून येत असाल ना तर प्लीज कृपया व्यवस्थित या, कारण की हा जो रस्ता आता तो हॉटस्पॉट बनलेला आहे. कारण की बेळगावला जोडण्यासाठी, कोल्हापूरला जोडण्यासाठी गोव्यापासून हा रस्ता आहे तो शॉर्टकट मानला जातो. त्यामुळे ह्या रस्त्याला भरमसाठ गाड्यांची गर्दी असते आणि कुणीही बघत नाही की गाडी कशी चालली, समोरचा काय करतोय काय, कुणीही बघत नाही. आपल्या लयामध्ये, आपल्या ह्याच्यामध्येच गाडी चालवत असतात. त्यामुळे इथे ॲक्सिडेंटचे जे प्रमाण आहेत ते भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत. आणि आत्ताच मी आल्यानंतर जवळपास एक दोन ॲक्सिडेंट मी बघितले या रस्त्याला. खूप भयानक स्थिती होते, परिस्थिती खूप भयानक असते. त्यामुळे या रस्त्याला जर तुम्ही येताय तर प्लीज सावकाश या, काळजीपूर्वक या आणि सावकाश गाडी चालवा. ते रस्ता खूप छान आहे, रस्ता खूप सुंदर आहे, एकदम हिरवागार रस्ता आहे, दोन्ही बाजूने झाडी आहेत, घनदाट जंगल आहे, फिरण्यासाठी उत्तम आहे. आणि उन्हाळ्यात पण झाडं असल्यामुळे एकदम थंड असतो रस्ता, खूप छान रस्ता आहे. पण तेवढं एक भान ठेवा की रफ गाडी या रोडला चालू नका, जेणेकरून आपल्यापासून कोणाला धोका होणार नाही किंवा दुसऱ्यापासून आपल्याला धोका होणार नाही. तर मित्रांनो, आपण दोडामार्गमध्ये पोहोचलोय. दोडामार्ग मध्ये एंटर केलंय आपण. तर आपण आता गोव्याच्या दिशेने जाऊ. पहिला पेट्रोल भरू आणि मग आपण पुन्हा सावंतवाडी रोडने आंबोलीला जाऊ. चलो पेट्रोल भरते पहिले. समोर पावसाचं वातावरण बघा दिसतंय कसं, पण अजून पाऊस पडलेला नाहीये. रेनवेअर तर आपण घातलेलाच आहे, पण पाऊस तर अजून नाहीये. असंच राहू दे वातावरण, पाऊस आला तर भरपूर प्रॉब्लेम होईल. आणि ह्या वर्षी पावसाचं काय लक्षण मला खरे दिसत नाही. असं वाटतंय पुढच्या मे पर्यंत पाऊस पडतोय आणि पुन्हा जून पासून पुन्हा पाऊस सुरू होईल असं वाटतंय. तर आता पोहोचलोय बांद्यामध्ये. तर आमचा प्लॅन जो आहे हा थोडा चेंज झालेला आहे. तर सावंतवाडीवरून न जाता आम्ही बांद्यातूनच डायरेक्ट आंबोली घाटात जाणार आहोत.
बांद्यातून ओटवणे मार्गे आपण जाणार आहोत. हे या साईडला डाव्या साईडला माझे बसस्टँड आहे आणि हा जो उजव्या साईडने रस्ता गेला आहे तो आंबोलीला जातो शॉर्टकट. हा या रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता खराब आहे पण it's okay, थोडंसं आमचं अंतर वाचेल, थोडा टाईम वाचेल, त्यामुळे या रस्त्याने जायचं प्रिफर करतोय. थोडा रस्ता मध्ये खराब आहे, जास्त प्रमाणात नाही. तर बांद्यातून आपण निघालोय आता आंबोलीच्या दिशेने. तर आता वाजले दहा, तर घरून निघाल्यावर आपल्याला एक तास झालाय. तर एका तासात आपण बांदा, पेट्रोल हे सर्व गोष्टी झालेल्या आहेत आणि इथून आपल्याला बघू आता किती वेळ लागतोय. हे बघा, मध्ये मध्ये डायव्हर्जन टाकलेले आहेत. इथे रस्त्याचं काम चालू आहे, तुम्हाला दिसतच असेल. खूप भयानक. हा जेव्हा रस्ता कंप्लीट होईल तेव्हा एकदम सुसाट गाड्या जातील इथून, कारण की हा बांद्यावरून आंबोलीला जाण्यासाठी एकदम जवळचा मार्ग आहे. म्हणजे गोव्यावरून येणारं जे पब्लिक आहे ते एकदम इझी पद्धतीने आंबोलीला जाऊ शकतं ना, सावंतवाडीहून फिरून जाण्याची गरज नाही. हे बघा, रस्त्याचं काम चालू आहे आणि हे सध्या पॅच मारायचं काम चालू आहे. बघा, खडी वगैरे सगळं टाकून रस्ता क्लिअर करण्याचं काम चालू आहे. तर मंडळी, अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण फायनली ये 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 या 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 ये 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 या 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 फायनली आपण आंबोली रोडला लागलोय. सो इथून लेफ्टला गेलो तर सावंतवाडी आणि राईटला गेलो तर आंबोली. तर चला, आपण आंबोलीच्या रूटला लागलोय आता. आता साडे दहा वाजलेत, म्हणजे अर्धा तास लागला आपल्याला इथे पोहोचायला बांद्यातून. हा आहे आंबोली घाटाच्या आधीचा बेस विलेज. तर बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला किती चिकटून चिकटून घरं आहेत. ही आहे शाळा दाणोली आणि ही लालपरी चालली सावंतवाडीला. तर हे बघा, केसरी देवस्थान स्वयंभू आणि हा बेस विलेज आहे आंबोलीच्या आधीचा. तर इथून आता आंबोली घाट चालू होतोय मित्रांनो आणि एन्जॉय करूया आपण आंबोली घाट.
हो हो हो, गाडी अडकली. ट्रक बघा कसा गेलाय घाटामध्ये, त्यामुळे थोडं सावकाश प्रवास करा, काळजीपूर्वक प्रवास करा. अरे बापरे, वाव, आहे का जागा? हो हो, थोडक्यात वाचलंय बघा ट्रक. झाडाक राहिलो बनान ट्रक वाचलो. आंबोली घाट हा थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखला जातो. सिंधुदुर्गातलं महाबळेश्वर म्हणू शकतो आपण ह्याला, थंड हवेचं ठिकाण आंबोली घाट. हे बघा, आता थंडी लागायला सुरुवात झाली हळूहळू आणि माझं जे रेन जॅकेट होतं ते मी काढून ठेवलंय आणि हे जॅकेट जे आहे रायनॉक्सचं, हे मेश जॅकेट आहे, त्यामुळे हवा पास होते आणि थंड वातावरण जे आहे हे जाणवायला लागले आत्ता. खूप भारी वाटत असेल आता एकदम. हे बघा, ही अशी वळणं आहेत, नागमोडी वळणं. बऱ्याच जणांनी इथे प्रवास केलेला असेल. इथला जो प्रवास आहे तो काही और आहे. अं, याची जी मजा जी आहे ती खूपच वेगळी आहे. आणि हे बघा, हे असे माकड रस्त्यामध्ये अचानक येतात, त्यामुळे तुम्ही त्यांना पण सांभाळून गाड्या चालवा. आम्ही पण सांभाळून चालवतो, तुम्ही पण सांभाळून चालवा. तर एक आर वन फाय आणि एक एक्सपल्स अशा दोन गाड्या आहेत आमच्या. आणि आजचा स्टे आहे पुण्याला. तर पुण्यावरून उद्या मी निघणार आहे मुंबईसाठी, म्हणजे नवी मुंबईसाठी. तर अशा तऱ्हेने असा हा प्रवास चाललेला आहे आमचा.
इकडे बघा वॉटरफॉल, गाडी बघू नका, त्याच्या मागे बघा वॉटरफॉल. हे असे बरेच पॉइंट केलेले आहेत घाटामध्ये आणि पावसात जर तुम्ही याल तर हे बघा, हे असे वॉटरफॉल तुम्हाला बघायला भेटतील, मोठे मोठे वॉटरफॉल बघायला भेटतील. आणि जो प्रशस्त मोठा वॉटरफॉल आहे तो अजून पुढेच आहे, जी जे गुजरात. हे बघा, हे असे वॉटरफॉल, इथे तर भला मोठा वॉटरफॉल पडतो. आता पाऊस कमी झालाय त्यामुळे वॉटरफॉल कमी झालेत, नाहीतर हा जो पट्टा आहे हा पूर्ण धबधब्यांनी भरलेला असतो बघा. ओ हो, <laughs> कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत भाऊ. आणि या साईडला बघा मित्रांनो, ऊन आलंय. ते बघा किती भारी वातावरण दिसतंय. आणि हे बघा वॉटरफॉल, वाव, ओ या, अतिशय सुंदर आणि जबरदस्त असे नजारे आहेत. तुम्हाला इथून दाखवतो ही. आणि हे प्र जे पर्यटक फिरायला येतात ते किती घाण करतात बघा. तर आहे जंगल किती भयानक आहे बघा. चला असंच पुढे जाऊ आणि पुढे धबधब्याच्या इथे थांबू. मोठा धबधबा आहे तिथे थांबू आणि तिथून शूटिंग घेऊ. वाव, खूप छान नजारे दिसत आहेत आपल्याला. आणि आत्ता कसं पाऊस कमी असल्यामुळे हे एवढं भारी बघायला भेटतंय, पण जर पाऊस जास्त असता तर आपल्याला एवढं बघायला पण भेटलं नसतं, कारण की पूर्ण धुक्यामध्ये गेलं असतं सगळं आणि नुसतं पांढरं पांढरं फक्त दिसलं असतं. गाड्या बघा कशा येत आहेत. तो बघा समोर वॉटरफॉल दिसतोय, तो बघा.
समुद्रसपाटीपासून साधारण सहाशे नव्वद मीटर उंचीवर असलेल्या आंबोलीला महाराष्ट्राचे चिरापुंजी असं का म्हणतात याची जाणीव आत्ता होते. इथे पावसाचे स्वतःचे नियम आहेत. कधी धुकं, कधी पाऊस, कधी एकदम स्वच्छ आकाश. हा धबधबा म्हणजे पर्यटकांच्या गर्दीचे मुख्य ठिकाण आणि आंबोली घाटाचे मुख्य आकर्षण. एकदा का ड्रोन वर गेला की निसर्गाची खरी भव्यता दिसू लागते. आता पावसाचे दिवस संपत आलेत म्हणून धबधब्याचे पाणी काही प्रमाणात कमी वाटू लागले आहे, पण हा नजारा बघण्यात देखील काही वेगळीच मजा आहे. आत्तापर्यंत कोणी कोणी आंबोली धबधबा बघितला आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आंबोलीचा धबधबा बघून झाल्यानंतर आपण पुढे रवाना होतोय पुढच्या प्रवासाला. तर हवा बघा किती थंड सुटले. मगाशी मी बोलल्याप्रमाणे मस्त हवा सुटली, गार हवा आणि खूप भारी वाटतंय. आणि इथून आता आंबोली गाव चालू झालंय बघा. हे बघा घाट समाप्त आणि इथून आता आंबोली गाव जो आहे हा इकडे चालू झाला आहे. ओ हो हो, आंबोली दूरक्षेत्र पोलीस चेक नाका आहे, आंबोली चेक नाका. आणि याला बाजारवाडी म्हणतात. आंबोलीचा जो बस स्टँड आहे हा समोर आहे. तर ह्या साईडला बघा आता भात शेती, वांगणी शेती चालू केली आहे असं मला वाटतंय. तर हे बघा इथून उजव्या साईडला जो आहे हा हिरण्यकेशीसाठी रस्ता जातो. या साईडने आंबोलीला तुम्ही आलात आणि विचारलात कोणाला तर कोणीही सांगेल. हे बघा हे जे हॉटेल्स दिसतात इथून उजव्या साईडने वळलात की आंबोली आपला हिरण्यकेशी मंदिरकडे जातो रस्ता. खूप छान मंदिर आहे, खूप छान वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आणि मंगलमय वातावरण असं आहे. तर तुम्ही अवश्य भेट द्या. आपण गवसे या गावात पोहोचलोय.
हे बघा किती मस्त कणीस आलेत, पण अवकाळी पावसामुळे पूर्ण शेतीची वाट लागलेली आहे. विदर्भात म्हणा, पश्चिम महाराष्ट्रात म्हणा किंवा इतर ठिकाणी पण म्हणा, ह्या पावसाच्या जोरामुळे पूर्ण जी शेती आहे आपली पूर्ण खराब झालेली आहे. आणि हा साखर कारखाना आहे मित्रांनो, गवसे गवसे या गावातील हा साखर कारखाना. मी I think सातवी आठवीला असताना इथे आम्ही सहलीसाठी आलेलो साखर कारखाना बघण्यासाठी. ॲक्च्युली आंबोलीमध्ये सहल आलेली आमची. तर वसंतराव देसाई साखर कारखाना सातवी आठवीला असताना सहल आलेली आमची आंबोली फिरण्यासाठी. तर आंबोली सोबतच हा साखर कारखाना पण आम्ही कव्हर केला होता. आणि साखर कशी तयार होते आणि ऊसापासून काय काय बनतं हे सर्व आम्हाला त्यावेळी सांगितलं होतं.
एक फुल्ली रोड बाईक आणि दुसरी म्हणजे ऑफ रोड आणि ऑन रोड. तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेत आम्ही हळूहळू पुढच्या दिशेने निघालो होतो, ते म्हणजे आजऱ्याच्या दिशेने. चला.
मित्रांनो, आजऱ्यात आलो आणि रामतीर्थ बघितलं नाही असं होणार नाही. चला, मेन हायवेपासून एक अवघ्या पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती ramtirth mandir आहे, पुरातन मंदिर. सो मित्रांनो, फायनली आपण पोचलोय ramtirth mandir.
वाह, काय नजारा आहे! मन एकदम खुश झालं हा नजारा पाहून. आजऱ्यापासून काहीच अंतरावरती असलेले हे ramtirth mandir खूप सुंदर आणि सभोवतालचा परिसर देखील त्याहूनही अधिक सुंदर आहे. आंबोलीला उगम पावणारी हिरण्यकेशी नदी ही याच ठिकाणाहून वाहते. रामतीर्थच्या बाजूने वाहणारी म्हणजेच हिरण्यकेशी नदी. याच नदीवर एक छोटासा बंधारा देखील आहे आणि नदीच्या दोन्ही बाजूने हिरवीगार घनदाट जंगल पाहायला मिळते. हे सुंदर असे मंदिर बघितल्यावर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
मित्रांनो, आता आपण पुन्हा तवंदीला पोचलोय. तर समोर बघा पवनचक्क्या दिसत असतील तुम्हाला. त्या दिवशी आपण जाताना आपल्याला पवनचक्क्या भेटल्या होत्या, ते ह्याच होत्या. इथेच आपण थांबलो होतो आणि इथून जो आपल्याला पाऊस चालू झाला त्यानंतर पुढे काही शूट करता आलंच नाही, त्यामुळे राहून गेलं सगळं शूट करायचं आणि डायरेक्ट मी घरी पोहोचलो. तर आता पण थोडा थोडा पाऊस आहेच, त्यामुळे आज पण काय हे आपल्याला इथे ड्रोन नाही उडवता येणार, कारण की पाऊस दिसतो, हे ओलं दिसते बघा, आणि स्क्रीनवर पण थोडे थोडे टिपके असतील.
बराच वेळ प्रवास केल्यानंतर थोडीशी भूक लागतेच, म्हणून आम्ही बटर पनीर मागवलं आणि सोबत रोट्या. चला तर मंडळी, थोडंफार खाऊन घेऊया. आणि बाहेर बघितलं तर पाऊस लागत होता, तर म्हटलं थोडा वेळ थांबू, जेवण करू आणि पुन्हा मार्गस्थ होऊ.
बऱ्याच टायमानंतर पुन्हा आता कॅमेरा चालू केलाय. मध्ये जेवायला थांबलो कोल्हापूरच्या इथे आणि त्याच्यानंतर आम्ही आपलं एकदम सावकाश सावकाश येतोय. तर संध्याकाळचे आता पाच वाजलेत, I think अजून आम्ही कराडला पोहोचलो नाही. तर बराच टाइमपास झाला आमचा. ते वाटेमध्ये एवढं भयानक ट्रॅफिक लागलं ना, भरपूर ट्रॅफिक लागलं, पाऊस पण पडला, त्यामध्ये कॅमेरा नाही ऑन केला, that's it. आणि आता निघालोय पुन्हा, मार्गस्थ होतोय. त्या साईडला वातावरण बघा कसं झालंय, मस्त एकदम छान असं संध्याकाळ होते, एकदम हिरवंगार गवत आणि रान आहे सगळं.
बराच वेळ गाडी चालवल्यानंतर एक ब्रेक चेन लूपसाठी नक्की बनतो, म्हणून पाच मिनिटाचा एक चेन लूपचा ब्रेक घेतला.
चलो चला मंडळी, चॉकलेट खाऊन झालं, पाच मिनिटाचा ब्रेक झाला आणि आता रवाना होऊया आपण पुण्याच्या दिशेने. चलो, सर्व काही सेट आहे, स्प्रे वगैरे मारून झालाय. चल, बघता बघता संध्याकाळ कधी झाली आणि एवढा टाइम कधी गेला हे काहीच कळलेलं नाही. सो चला, तर सव्वा सहा वाजलेत संध्याकाळी हा, बराच वेळ गेला. हो, तर मस्त रमत जमत आम्ही आलो, त्यामुळे वेळ गेला. थांबलो, थोडा पाऊस लागला, थोडं काहीतरी खाल्लं पिल्लं पोटाला, नाश्ता पाणी, त्यामुळे थोडा टाईम झाला, टाइमपास झाला. पण ठीक आहे, आपल्याला आज रात्री तरी कुठे जायचं नाही, आज रात्री पुण्यातच थांबायचं आहे. त्यामुळे आजचा जो स्टे आहे तो पुण्यातच आहे. त्यामुळे दहा वाजेपर्यंत पोचलो काय किंवा अकरा वाजेपर्यंत पोचलो काय मॅटर नाही करत.
रस्त्यामध्ये अचानक आर वन फायची फोग लाईट ब्रेक झाली आणि थोडा वेळ तिथेच गेला.
पडला काय? हा, तेच एक साइड. हा, जायचंय का थांबायचं? हा हा बाबा, एकशे दोन किलोमीटर दाखवत अजून.
तब्बल तेरा तासांचा प्रवास करून आम्ही फायनली पुण्यात पोचलो. या प्रवासादरम्यान बऱ्याच गोष्टी अनुभवल्या. तिलारीपासून सुरू झालेला हा प्रवास दोडामार्ग, बांदा, आंबोली घाट, रामतीर्थ आजरा, कोल्हापूर असं करत सातारा आणि मग पुण्याला पोचलो. अनुभव फारच छान होता. प्रवासही खूप मस्त होता. थोडा पाऊस, थोडं ऊन, थोडी थंड हवा अशा प्रकारचा हा प्रवास आम्ही अवघ्या तेरा तासांनी पूर्ण केला. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि UK RIDES या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.